अठ्ठेचाळीस हजार रुपयापासून चालू, एक लाख पाच हजार रुपयाला प्युअर, ते एक लाख पस्तीस हजार ते एक लाख तीस हजार रुपये.
V I P number.
आठ एअरबॅग आहेत, दोन लाख दहा हजार रुपये, पासष्ट हजार रुपये, ते एक लाख पंचवीस हजार रुपये, ते एक लाख चाळीस हजार रुपये, ते एक लाख पंचवीस हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे, करण मोटर्समध्ये. माझ्यासोबत आहेत मित्रांनो सलमान सर, स्वागत आहे. गणेश सर, तुमचं पण स्वागत आहे. यावेळी किती गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेत
यावेळी आपल्याकडं आहेत तीस ते चाळीस गाड्या आहेत, एकदम बजेटमध्ये गाड्या आहे.
आणि एकदम बजेटमध्ये देणार ना? कमीत कमी कितीला सुरू होते?
कमीत कमी अठ्ठेचाळीस हजार रुपयापासून चालू आहे.
क्या बात आहे मित्रांनो, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. सर, कसे बरेचसे न्यूअर्स पण व्हिडिओ पाहत असतील, परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्या मध्ये the woods सोसायटीच्या शेजारी शिवराजनगर बसस्टॉपच्या समोर. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव सातशे नऊ सातशे, अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस नव्वद अडुसष्ट आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस पंच्याण्णव पासष्ट.
नक्कीच तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर, सुरुवात कशी स्टॉक व्हायला?
हो चला.
सर्वात पहिले मित्रांनो ब्लॅक ब्युटी आलेली आहे महिंद्राची लोगन. सर
महिंद्राची लोगन आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, दोन हजार नऊची आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला,
क्या बात आहे मित्रांनो, पंच्याण्णव हजार तुम्हाला सिडान कार मिळणार आहे. डिझेलमध्ये असं वीस प्लस ॲव्हरेज मिळून जाईल.
वीस प्लस ॲव्हरेज भेटेल.
पुढे तुमची लाडकी आवडती स्विफ्ट आलेली आहे ब्ल्यू कलरमध्ये.
दोन हजार सहाची स्विफ्ट आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, व्ही एक्स आय वेरियंट आहे. गाडीला चार ॲलॉयव्हील्स वगैरे लागलेले आहेत.
क्या बात आहे,
तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख पंचवीस हजार मित्रांनो petrol plus C N G घेऊन जा स्विफ्ट गाडी. पुढे मारुती सुझुकीची ए स्टार आलेली आहे.
दोन हजार दहाची ए स्टार आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, ही पण तुम्हाला petrol plus C N G मिळते मिळणार. सर आल्यानंतर कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल याच्यात.
तर मित्रांनो अजून एक ब्लॅक कलरमध्ये तुमच्यासाठी वॅगनर घेऊन आलेलो आहोत.
दोन हजार आठची मारुती वॅगनर आहे, petrol plus L P G आहे, कंपनी फिटेड, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे,
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, petrol plus L P G मिळते, अजून चार वर्ष पण वापरू शकते आणि गावाकडे तशी एल पी जीची बरीच डिमांड असते. ही गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये तुमची इथे वाट पाहते.
दोन हजार पंधराची डस्टन गो आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
पाहते एक लाख पंचेचाळीस हजारात अजून एक petrol plus C N G option तुम्हाला मिळते. सर यावेळी बरेच सी एन जीचा स्टॉक घेऊन आले तुम्ही.
सी एन जी गाड्या भरपूर आहेत यावेळेस आपल्याकडे, पाच सहा सी एन जी आहे.
पुढे मित्रांनो तुमची लाडकी आवडती गाडी आलेली आहे टाटाची नॅनो.
दोन हजार दहाची नॅनो आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त पासष्ट हजार रुपयाला.
बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये. आणि सर पेट्रोलमध्ये आहे तर ॲव्हरेज वगैरे किती असेल साधारण?
कमीत कमी वीस बावीसचा ॲव्हरेज आहे हिला पेट्रोलला.
नक्कीच मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे, कॉम्पॅक्ट साईजमध्ये आणि एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. पुढे मित्रांनो टाटाची गाडी आलेली आहे टाटा मांझा.
दोन हजार दहाची टाटा मांझा आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे पण.
तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख पस्तीस हजार तुम्हाला ही petrol plus C N G गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. बूटमध्ये वगैरे जबरदस्त स्पेस वगैरे पण मिळणार, सी एन जी बसवला आहे तरी.
सी एन जी पण जागा पण चांगली आहे डिक्कीमध्ये वगैरे.
येस, आणि एकदम प्रॉपर क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. एक लाख पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपयाला.
पुढे तुमच्यासाठी घेऊन आलो आपण मारुती सुझुकीची एस एक्स फोर.
दोन हजार सातची एस एक्स फोर आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, झेड एक्स आय वेरियंट आहे. गाडीला दोन एअरबॅग पण आहेत. तर ही गाडी आपण द्यायची आहे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
एक लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो अजून एक तुम्हाला सिडान कार मिळते आणि टॉप एंड वेरियंट मिळते. तर ॲलो व्हील्स वगैरे सर्व काही फीचर्स तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. अजून एक तुमच्यासाठी इंडिका आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार बाराची इंडिका आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर आहे. किलोमीटर इथं फक्त छप्पन हजार किलोमीटर चाललेली ओरिजिनल. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त नव्वद हजार रुपयाला.
क्या बात आहे, नव्वद हजारात मित्रांनो इंडिका घेऊन जा. व्ही डब्ल्यूची जेटा गाडी आलेली आहे. सर काय डिटेल असणार?
दोन हजार दहाची जेटा आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये आहे, हायलाईन वेरियंट आहे. तर गाडीला आठ एअरबॅग आहेत. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त दोन लाख दहा हजार रुपयाला.
दोन लाख दहा हजार मित्रांनो तुम्हाला जेटा मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा, एकदम कंडिशनमध्ये गाडी असणार आहे आणि टॉप एंड वेरियंट गाडी मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे.
दोन हजार सातची इंडिगो आहे, डिझेल इंजिनमध्ये, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
तर पाहू शकता मित्रांनो इंडिगो पण तुम्हाला मिळते, पंच्याऐंशी हजारात मिळणार आहे. आणि इंडिका, टाटा मांझा, इंडिगो म्हणजे टाटाचे खूप सारे मित्रांनो ऑप्शन्स तुमच्यासाठी सरांनी आणलेले आहेत स्टॉकमध्ये. लवकरात लवकर या, तुमची डील क्रॅक करा. होंडा सिटी एम एच बारामध्ये.
होंडा सिटी आहे, झेड एक्स मॉडेल आहे, दोन हजार सातची आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार तुम्हाला होंडा सिटी मिळणार, ती पण एम एच बारामध्ये. एम एच बारामध्ये आलेली आहे झेन इस्टिलो.
दोन हजार अकराची झेन एस्टिलो आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख पंचावन्न हजार रुपयाला.
शेवरलेटची मित्रांनो ऑप्ट्रा गाडी आलेली आहे, चेक करा, एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे. सर काय डील असणार याची?
दोन हजार पाचची ऑप्ट्रा आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख पाच हजार रुपयाला, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख पाच हजार तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे. अजून काय पाहिजे? आणि एम एच बारामध्ये मित्रांनो ही गाडी आहे. सर आल्यानंतर याच्यात पण थोडंफार कमी जास्त.
थोडंफार मान सन्मान होईल.
पुढे रेड कलरमध्ये आलेली आहे स्विफ्ट.
दोन हजार पाचची स्विफ्ट आहे, दोन हजार पंचवीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे Swift petrol plus C N G, average वगैरे पण चांगलं मित्रांनो असं गाडीमध्ये मिळणार आहे. आणि सर दोन हजार पंचवीस पर्यंत याचे पेपर क्लिअर आहेत, संपल्यानंतर पण पुढे अजून वापरू शकतो पाच वर्ष.
पुढे अजून पाच वर्ष रिपासिंग होती गाडी.
नक्कीच, तर ते पण तुमच्याकडनं होऊन जाईल.
ते काय जो खर्च लागेल तो दिला तर आपण करून देऊ.
निसानची मित्रांनो मायक्रा आलेली आहे एम एच बारामध्ये.
दोन हजार दहाची मायक्रा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
अजून एक मित्रांनो टाटा मांझा आहे व्हाईट कलरमध्ये आणि एम एच चौदामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
दोन हजार दहाची मांझा आहे पण पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे पण. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
तर चेक करा मित्रांनो, दोन दोन ऑप्शन आहेत मांझाचे आणि ते पण तुम्हाला सी एन जीमध्येच मिळणार आहेत. हा व्हाईट कलरमध्ये आणि मागची तुम्ही पाहिली असेल ती ग्रे कलरमध्ये. तर ज्यांना कोणाला मित्रांनो मांझा पाहिजे असेल, सी एन जीमध्ये शोधत असेल, डेफिनेटली या, एकदम बजेट प्राईसमध्ये या दोन्ही गाड्या तुम्हाला मिळतील. व्ही I P number छत्तीस छत्तीसमध्ये तुम्हाला एस एक्स फोर मिळणार आहे.
दोन हजार सातची एस एक्स फोर आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. ही पण गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे. तर ही गाडी झेड एक्स आय वेरियंट आहे हिचं पण.
क्या बात आहे. हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला.
तर एक लाख चाळीस हजारात मित्रांनो petrol plus C N G तुम्हाला एस एक्स फोर मिळते, टॉप एंड वेरियंट. आणि स्टॉकमध्ये दोन ऑप्शन आहेत, एक प्युअर पेट्रोलमध्ये आणि एक सी एन जीमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
आणि पेट्रोल सी एन
आणि ह्या गाडीचा नंबर मित्रांनो व्ही I P असणार आहे छत्तीस छत्तीस. अजून एक मित्रांनो ऑल्टो आलेली आहे एम एच बारामध्ये तुम्हाला मिळते.
दोन हजार बाराची आल्टो आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
अजून एक इंडिका गाडी आलेली आहे. सर, काय डिटेल त्याची?
दोन हजार चारची टाटा इंडिका आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ह्या गाडीचे पेपर व्हॅलिड आहेत एक सहा सात महिने. तर ही पण गाडी आपण देणार फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस हजारात तुम्हाला मिळणार आहे इंडिका डिझेलमध्ये. तुमच्यासाठी ऑल्टो घेऊन आलेलो आहोत. सर, काय डिटेल त्याची?
दोन हजार पाचची आल्टो आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी पस्तीस हजार किलोमीटर चाललेली, ओरिजिनल प्युअर पेट्रोल इंजिन आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस हजार तुम्हाला मिळणार आहे आणि कमी चाललेली गाडी मित्रांनो तुम्हाला सरांनी इथे अवेलेबल करून दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राइसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. अठ्ठेचाळीस हजारापासून मित्रांनो गाडींची सुरुवात होते. तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे असेल?
या गाडी बघा, गाडी समोरासमोर बघा, चेक करा, मेकॅनिक घेऊन या, मेकॅनिकला दाखवा आणि मग आपण गाडीचा व्यवहार करूया.
तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.